नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला काटेभेंडीची भाजी करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावशेर काटेभेंडी घेतलेली आहे. धुवून पुसून चिरून घ्यायच्या आहेत. ज्या जून जून भेंड्या आहेत त्या सोलून घ्यायच्या आणि ज्या कवळ्या आहेत त्या अशा चिरून घ्यायच्या. गॅसवर असा मी कुकर ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालूया. बाजूला असं मी पाणी गरम करायला ठेवले. तेल गरम झाले, त्यामध्ये आता जिरं घालूया. त्यातच आता बारीक केलेला कांदा घालायचा आहे. 2 कांदे घेतलेत मी. थोडंसं तेलात परतायचं आहे. त्यामध्येच आता ह्या चिरून घेतलेल्या भेंड्या घालायच्या आहेत. त्या सुद्धा तेलात परतून घ्यायच्या आहेत. गॅस मध्यम केलाय. चांगलं परतलं गेलंय बघा. आता ह्यामध्ये टमाटर घालायचे. 2 टमाटर घेतलेत मी. टमाटर चांगला तेलात परतून झाला की थोडीशी हळद घालायची, 1 चमचा चटणी घालायची. शेंगदाण्याचं कूट घेतलाय ते 2 चमचे घालणार आहे मी. थोडासा चिकन मसाला घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचं सगळं. पाणी पण गरम झाले, ते आता भेंडीमध्ये घालायचे. जेवढे आपल्याला आमटी पाहिजे तेवढंच पाणी घालायचं, जास्त पण घालायचं नाही.
गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला लगेच उकळी आली आहे बघा. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक करून कोथिंबीर घालायची आहे.
करून घेऊया आणि आता कुकरला झाकण लावायचं.
भाजीत गरम पाणी घातल्यामुळे 5 मिनिटातच कुकरची शिट्टी झाली. आता
मी गॅस बंद करणार.
कुकर थंड झाल्यावरती कुकर उघडायचा आहे, लगेच उघडायचा नाही.
आपली भाजी पूर्णपणे शिजली आहे. 4 माणसांना पुरेल एवढी आपली भाजी तयार झालेली आहे. आपण ही भाजी भाताबरोबर पण खाऊ शकतो, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकतो. तुम्ही पण ही भाजी करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.